नमस्कार, तर आपण कळे कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गावर आहोत. तर इथे ही एक आंबेडकर नगरमधली एक कमान आहे. 2 ते 3 दिवसापूर्वी प्रणव पाटील या सुळे गावातील मुलग्याचा इथे अपघात झाला. या 19 वर्षाच्या सुळे गावातील प्रणव पाटील या मुलग्याचा इथे अपघात झाला. ऐन दिवाळी त्या आई वडिलांवर काय वाईट परिस्थिती आली असेल. तर या राष्ट्रीय महामार्गाच्या विभागाला विनंती आहे, इथे zebra crossing, white line, dash to white line, symbol, rumble strips यासारख्या कुठल्याही लाईन पट्ट्या यांनी मारलेल्या नाहीत. तरी त्यांनी लवकरात लवकर इथे व्हाईट लाईन या पट्ट्या सर्व मारल्या पाहिजेत व कुठलेही सूचना बोर्ड इथे काम चालू होऊन काम पूर्ण होऊन 2 वर्ष झाली तरी देखील इथे कुठल्याही व्हाईट लाईन पट्ट्या किंवा सूचना बोर्ड लावलेले नाहीत. तसेच या राष्ट्रीय महामार्गाला जे जोड रस्ते येतात ते देखील अजून यांनी केलेले नाहीत. या जोड रस्त्याला असे खड्डे पडून अपघात घडत आहेत. तरी संबंधितांनी देखील परवानगी देऊन सुद्धा 2 वर्ष झाले हे जोड रस्ते सुद्धा केले नाहीत. तरी लवकरात लवकर हे जोड रस्त्याची जी कामं आहेत ती लवकरात लवकर करण्यात यावी असेही या प्रशासनाला विनंती आहे.